बोईसरमध्ये स्वरा ग्रुप आयोजित दोन हजार चोवीस आमदार चषकामध्ये वीस क्रिकेट संघांनी सहभाग नोंदवून ही स्पर्धा चुरशीची केली होती. स्वरा ग्रुपचे संस्थापक तुषार संखे यांच्या संकल्पनेने आमदार चषक दोन हजार चोवीस व पी डी टी पी एल दोन हजार चोवीस पर्व तीन या आयोजित करण्यात आले होतं. या क्रिकेट स्पर्धेमध्ये वीस संघांनी सहभाग घेतला. बारा संघ पालघर जिल्ह्यातील तर आठ संघ ऑल इंडियामधील होते. अंतिम सामना L K star Rajkot versus Balaji star Rajkot यामध्ये झाला. बालाजी स्टार राजकोट संघाने नाणेफेक जिंकून पहिले गोलंदाजी स्वीकारली आणि एल के स्टार राजकोट संघाला फलंदाजी करण्यास आमंत्रण केले. एल के स्टार राजकोट संघाने आधी फलंदाजी करताना शहात्तर धावांचं आव्हान दिलं, ज्याचा पाठलाग करता बालाजी स्टार राजकोट संघाने पासष्ट धावा केल्या आणि केवळ एक धावांसाठी त्यांचा पराभव झाला. यामध्ये जगभरातील सहा लाख क्रिकेट प्रेमींनी हे सामने यूट्यूबच्या माध्यमातून पाहिले. पी डी टी पी एल ग्राउंडवर पस्तीस हजार लोक उपस्थित होते. यामध्ये उत्कृष्ट फलंदाज एजाज कुरेशी एकशे चार धावा, उत्कृष्ट गोलंदाज राजू मुखिया तेरा बळी, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक प्रथमेश ठाकरे, सामनावीर सुमित ढेकळे एकशे पंचाहत्तर धावा. विजयी संघ एल के स्टार राजकोट यांना पाच लाख धनराशी व चषक देण्यात आले होते आणि उपविजयी संघ बालाजी स्टार राजकोट यांना दोन लाख पन्नास हजार रोख व चषक देण्यात आलं. पालघर जिल्हा टेनिस प्रीमियर लीगमध्ये अंतिम सामना Palghar sports club versus M S Urvi अकरा यामध्ये झाले. एम एस उर्वी अकरा संघाने प्रथम फलंदाजी करून त्रेचाळीस धावांचं आव्हान दिलं आणि पालघर स्पोर्ट्स क्लब संघाने हे आव्हान सातत्यपणे स्वीकारलं आणि विजयी ठरले. यामध्ये उत्कृष्ट फलंदाज प्रशांत घरत एकशे पंचेचाळीस धावा, उत्कृष्ट गोलंदाज संतोष दवणे आठ विकेट, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक धनंजय नाईक, सामनावीर निहिल किनिंग एकशे एकवीस धावा चार विकेट असे ठरले. विजयी संघ पालघर स्पोर्ट्स क्लब यांना दोन लाख धनराशी व चषक देण्यात आले आणि उपविजयी संघ एम एस उर्वी अकरा यांना एक लाख धनराशी व चषक देण्यात आले. प्रमुख उपस्थिती राजेंद्र गावित, आमदार भरतभाई राजपूत, बीजेपी पालघर जिल्हाध्यक्ष विलास तरे, आमदार शिरीष पवार, बोईसर पोलीस निरीक्षक संजय पाटील, प्रभाकर राऊळ, तुषार संखे, नीलम संखे, प्रशांत संखे, मुकेश पाटील. हे सामने पार पाडण्यासाठी ज्यांनी खूप हातभार लावला त्यात विवेक वडे, कुंजल संखे, प्रितेश संखे, चिराग राणे, नितीन संखे, अनिकेत राऊत, पंकज पाटील, यतीन जाधव, बिपिन पाटील, अंकित पिंपळे, प्रसाद संखे, आदित्य संखे व पूर्ण स्वरा युवा ग्रुप P D T P L committee यांचे स्वरा ग्रुपचे अध्यक्ष तुषार संखे यांनी आभार मानले.